मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय RERA carpet आणि कार्पेट या दोन एरियामधील प्रमुख फरक काय. खास करून ज्यावेळेला आपण नवीन काहीतरी विकत घ्यायला जातो, खा फ्लॅट असेल किंवा कुठचंही घर असेल, फ्लॅटच असेल, कुठचंही घर असेल, त्यावेळेला पूर्वी लोकांचा गोंधळ व्हायचा तो built up area, super built up area आणि कार्पेट एरियामध्ये. पण आता नेहमीप्रमाणे हे सगळे बाजूला गेले आणि आता कार्पेट एरिया आला. आता कार्पेट एरियामध्ये आता परत एकदा वेगळा काहीतरी प्रकार ऐकायला येतो, तो म्हणजे RERA carpet. मग आता RERA carpet आणि कार्पेट मधला फरक काय तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. <clears throat> पहिली गोष्ट ही की RERA Carpet Area आणि कार्पेट एरियामधील मुख्य फरक अंतर्गत भिंतींच्या जाडीचा समावेश असा असतो. म्हणजे काय ते आपण सांगू. पहिली गोष्ट म्हणजे RERA कार्पेटमध्ये अंतर्गत भिंतींनी व्यापलेलं क्षेत्र समाविष्ट आहे, तर पारंपरिक कार्पेटमध्ये सामान्यतः ते वगळलेलं आहे. म्हणजे ज्याचाच अर्थ RERA Carpet Area सामान्यतः पारंपरिक कार्पेट एरियापेक्षा पाच टक्के जास्त असतं. कार्पेट एरियामध्ये काय असतं, तर कार्पेट एरियामध्ये सर्वसाधारणरित्या अपार्टमेंटमध्ये किंवा घरामध्ये वापरण्याजोगं क्षेत्राचा संदर्भ ते देतं. म्हणजे जिथे कार्पेट घालता येतं, बाह्य भिंती, बाल्कनी आणि टेरेस वगळता जिथे घराच्या आतमध्ये कार्पेट घालता येतं तर कार्पेट एरिया. सामान्यतः अंतर्गत भिंतीची जाडी यात येत नाही. कार्पेट एरियामध्ये तुम्ही घरामधील प्रत्यक्ष राहण्याची जागा किती ती दर्शवते. आता RERA carpet बघूया. RERA carpet area real estate नियमन आणि विकास कायदा दोन हजार सोळा म्हणजे रेराचा जो कायदा आला त्या कायद्यामध्ये परिभाषित केलाय. त्याच्यामध्ये काय दिलंय की RERA कार्पेटमध्ये अपार्टमेंटच्या अंतर्गत भिंतीतील क्षेत्र समाविष्ट आहे, म्हणजे त्याच्या भिंतीची जाडी त्यामध्ये समाविष्ट आहे. ते बाह्य भिंती, बाल्कनी, टेरेस आणि लॉबी आणि जिना यासारख्या सामान्य क्षेत्र वगळता तुमच्या घरामधील ज्या भिंती आहेत, जे तुम्ही कार्पेट मोजता, जे भिंती आहे त्या भिंतीच्या जे जाडी आहे ती त्याच्यात आतमध्ये यावी लागते. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये Carpet Area मोजण्यासाठी एक प्रमाणित माप देण्याच्या करता कार्पेट एरियाच्या ऐवजी आता RERA carpet वापरायला सुरुवात झाली. म्हणजे साधारणतः जर आकार विचार करायचा झाला तर मगाशी म्हटल्याप्रमाणे अंतर्गत जा भिंतीची जाडी समाविष्ट केल्यामुळे RERA carpet सामान्यतः पारंपरिक कार्पेटपेक्षा पाच टक्के मोठं असतं त्याचं जे आकडा असतो तो मोठा असतो. एक हजार स्क्वेअर फूट असेल तर पाच टक्के म्हणजे एक हजार पन्नास असणार. हे साधं गणित. RERA कार्पेट क्षेत्र महत्वाचं आहे, याचं कारण ते खरीददारांना मालमत्तेची तुलना करण्यासाठी अधिक प्रमाणित आणि पारदर्शक उपाय प्रदान करतात. कारण आता सगळ्या सेलरना तुम्हाला रेरा कार्पेटनेच विकायचं म्हटल्यानंतर तुम्हाला तुलना करता येते. पूर्वी कसं होतं, कार्पेट कोणतरी बिल्टअपनी सांगायचं, कोणी सुपर बिल्टअपनी सांगायचं, कळतच नाही. आता इथं टोटली सगळ्या गोष्टी रेरा कार्पेटनेच होणार. जाहिरात पूर्वी करायचे ते क्षेत्र वेगळं असायचं आणि विकण्यात प्रत्यक्ष वापरण्याकरता जी जागा भेटायची ती वेगळी असायची. आता हे सगळं टाळलं, कारण का जाहिरातमध्ये सुद्धा रेरा कार्पेट द्यावं लागतं आणि प्रत्यक्ष जमिनीचं माप घेताना तो रेरा कार्पेट मोजलं जातं. त्यामुळे माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी रेरा कार्पेट क्षेत्र आणि वापरण्याजोगं कार्पेट क्षेत्र हे दोन्ही समजून घेणं फार आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती नक्कीच घेतली असेल, तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.